नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, स्टेट कोटाचा जो काही बी एम एस आणि बी एच एम एस होता तो राऊंड वन लागल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न येत आहेत की कॅप राऊंड टू व कॅप राऊंड थ्रीपर्यंत बी एम एसचा कट ऑफ कमी होणार आहे का नाही. या ठिकाणी आपण पाहू शकतो, हा महाराष्ट्रातील स्टेट कोटाचा कॅप राऊंड वनचा कट ऑफ आहे. या कट ऑफचा जर आपण विचार केला तर तीनशे बत्तीस मार्कपर्यंत ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला स्टेट कोटामार्फत semi private B M S college मिळालं होतं. यावर्षीचा विचार करता हा कट ऑफ फार हायर साईडला गेलेला आहे. यामध्ये अनेक कारणे कारणीभूत आहेत, जसं की एम बी बी एस आणि बी डी एसचा राऊंड टू डिले होणे, जो काही पी सी बी क्रायटेरिया होता तो बी एम एस व बी एच एम एस या कोर्सेससाठी रद्द करण्यात आला. त्यासोबतच महाराष्ट्रामध्ये जे काही परमिशन मिळालेले कॉलेज होते मागील वर्षी, त्यातील सात ते आठ बी एम एस कॉलेजला राऊंड वनसाठी मान्यता देण्यात आली नाही. त्यामुळे देखील या कट ऑफमध्ये थोडाफार परिणाम झालेला आहे. परंतु राऊंड टूमध्ये हा कट ऑफ कमी होईल का? महाराष्ट्रामध्ये काही नवीन कॉलेज येणार आहेत का? आले तर कोणकोणते नवीन कॉलेज येणार आहेत? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट टाइम टू टाइम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या वर्षीचा जर आपण विचार केला तर यावर्षी महाराष्ट्रामध्ये जवळपास अकरा नवीन कॉलेज कॅप राऊंड टूमध्ये येऊ शकतात. हे कॉलेज कोणत्या जिल्ह्यांमध्ये आहेत, तसेच या कॉलेजेसमध्ये किती जागा वाढणार आहेत, या संदर्भाने आता आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, कॅप राऊंड टू आणि थ्रीमध्ये जवळपास अकरा नवीन बी एम एस कॉलेज सुरू होऊ शकतात. यामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये एक नवीन कॉलेज सुरू होणार आहे. या कॉलेजच्या जर इंटेक कॅपॅसिटीचा आपण विचार केला तर या कॉलेजमध्ये साठ जागा, नागपूर या ठिकाणी एक कॉलेज सुरू होत आहे, या कॉलेजमध्ये देखील साठ जागा वाढणार आहेत. अकोला या ठिकाणी शंभर जागांचे एक नवीन बी एम एस कॉलेज सुरू होत आहे. परभणी या ठिकाणी देखील शंभर जागांसाठी एक नवीन बी एम एस कॉलेज सुरू होत आहे. त्याखाली जर आपण विचार केला तर तुम्ही पाहू शकता, अहिल्यानगर, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये देखील शंभर सीटची कॅपॅसिटी असलेले B M S college cap round two पासून सुरू होऊ शकतात.
त्याखाली तुम्ही पाहू शकता, वाशिम जिल्हा आहे, पुणे, नागपूर या ठिकाणी देखील प्रत्येकी साठ जागांची इंटेक कॅपॅसिटी असल्याने semi private colleges CAP round two पासून सुरू होऊ शकतात. शेवटी जर आपण पाहिलं तर अहिल्यानगर आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये देखील प्रत्येकी शंभर सीट आणि साठ सीटचे बी एम एस कॉलेज सुरू होणार आहे. जर आपण एकूण सीट पाहिल्या तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या अकरा कॉलेजेसमध्ये जवळपास आठशे साठ जागा कॅप राऊंड टू साठी ॲड होतील व यामध्ये जे काही कॅप राऊंड वनमध्ये परमिशन न मिळालेले कॉलेज होते, जे की जुने बी एम एस कॉलेजेस आहेत, असे सात ते आठ कॉलेजेस हे देखील कॅप राऊंड टू आणि थ्री पर्यंत काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये येऊ शकतात. तर या नवीन आलेल्या कॉलेजमुळे व ज्या काही जागा बी एम एसच्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये ॲड होणार आहेत, त्यामुळे बी एम एसच्या कट ऑफवर याचा नक्कीच परिणाम पडेल व हा जो काही कट ऑफ हायर साईडला राहिला होता, हा कट ऑफ कॅप राऊंड टूमध्ये नक्कीच खाली येऊ शकतो. कॅप राऊंड टूमध्ये कॅटेगरीनुसार किती मार्कपर्यंत कट ऑफ कमी होऊ शकतो, या संदर्भात लवकरच तुमच्यासोबत एक माहितीपूर्ण व्हिडिओ शेअर केला जाईल. त्या व्हिडिओमध्ये आपण कॅप राऊंड टूच्या एक्सपेक्टेड कट ऑफ संदर्भाने माहिती घेणार आहोत. त्यामुळे Balaji Educare सोबत कनेक्टेड राहा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट टाइम टू टाइम तुम्हाला मिळत राहतील. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना B M S, B H M S या प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल, असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकतात. जर तुमचं महाराष्ट्रामध्ये बी एम एसचं स्वप्न असेल किंवा महाराष्ट्राबाहेर तुम्हाला मध्य प्रदेश, कर्नाटक या राज्यांमध्ये, तसेच अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांना उत्तर प्रदेशमध्ये बी एम एस करण्याची इच्छा आहे, तर अशा सर्व विद्यार्थ्यांचे हे जे काही राज्य मी सांगितले त्यामध्ये बी एम एसचे ॲडमिशन करून देण्यासाठी आम्ही तुमची नक्कीच मदत करू. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना आमची मदत हवी असेल, अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला कॉन्टॅक्ट डिटेल्स दिलेले आहेत त्यावर संपर्क करून या संदर्भाने तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.